दिवाळीनिमित्त न्यू पोलीस लाईन विश्रामबाग इथं बालचिमुकल्यांनी सिंधुदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती उभी केली आहे. विश्रामबाग पोलीस लाईनमध्ये सर्वांनी मिळून सिंधुदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती उभी केली आहे. यामध्ये मुली, महिला व कार्यकर्त्यांनी अतिशय चांगला हातभार लावलाय. यावेळी मुलींनी बोलताना सांगितलं की शिवाजी महाराजांच्या स्मरणार्थ हा किल्ला आम्ही बनवला आहे. या परिसरातील सर्व कुटुंबांना सांगून आम्ही चांगल्या प्रकारे किल्ला बनवला आहे. यासाठी आम्हाला पांडुरंग सावंत, अभिजित गायकवाड, प्रणव होणे, संदीप मोरे, प्राजक्ता जाधव तसेच इतरही बाळगोपाळांनी किल्ला बनवताना हातभार लावलाय.
पेरेंट्सचा सपोर्ट मिळाला आणि त्यांच्या प्रेरणेतूनच हा किल्ला उभारला आम्ही. आणि सिंधुदुर्ग किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे हा किल्ला मालवणपासून सुमारे अर्धा मैल समुद्रात आहे आणि या आजही रामेश्वराची पालखी तेथे निघते. त्याचबरोबर या किल्ल्यावर आपल्याला भवानी मातेचे मंदिर बघण्यास मिळेल आणि महाराजांच्या हाताचे व पायांचे ठसेही आपल्याला बघायला मिळतील. मुलांमधील कणखर वृत्ती जागृत व्हावी व महाराजांनी केलेल्या किल्ल्याचे स्मरण व्हावे म्हणून दिवाळीत किल्ला बनतात आणि आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती बनवण्याचा प्रयत्न केला आहे.
आजच्या नव्या युगामध्ये आपण बघतो की आता नव्या पिढीला शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत, आचार आहेत याचा विसर पडत चाललेला आहे. मग शिवाजी महाराजांनी आपल्याला ही शिकवण दिली की महिलांचा आदर करावा, सर सर्वांनी एकत्रित येऊन काम करावं, सर्वांनी एकत्रित येऊन एकोपा जका जपावा. यासाठी श शिवाजी महाराजांचे जे हे आचार विचार आहेत हे कधीही आपल्या आपल्याला विसर ह्याचा पडू नये यासाठी शिवाजी महाराजांच्या आम्ही इथे किल्ल्याचा प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे. आणखी या प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे, यामध्ये आम्ही भरपूर जणांनी सहभाग घेतलेला आहे. आर्थिक प आर्थिक मदत आम्हाला खूप जणांनी केली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.